ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर.
जणांचे मुर्दे पाडले, अनेक शासकीय गोडाऊन लुटले, त्याचबरोबर अनेक ठिकाणी तेंदूपत्त्याच्या खळ्याला आग लावली. विजय कुमारचं नाव सर्व दूर झालं होतं आणि त्याच्या टोळीची हुकूमत संपूर्ण डोंगराळ भागावर चालायची. एका मध्यरात्री विजय कुमारने आपला इंटरव्ह्यू घेण्यासाठी त्या काळातील तरुण पत्रकार प्रदीप वाकोडीकर आणि त्र्यंबक पुलवटकर यांना मध्यरात्री जंगलामध्ये बोलवलं. या डोंगर रांगेतील त्या अज्ञात ठिकाणी विजय कुमार यांनी या वर्तमानपत्राच्या प्रतिनिधींना सनसनीखेज असा इंटरव्ह्यू दिला. ही मार्च महिन्यातली गोष्ट आहे. त्यानंतर दोन महिन्यांनी नांदेड पोलिसांनी विजय कुमारचं एन्काउंटर केलं. माध्यमामध्ये बातमी प्रकाशित झाल्यामुळे विजय कुमारची दहशत मोठ्या प्रमाणात वाढली होती आणि संपूर्ण देशामध्ये त्याचं नाव झालं होतं. इंटरव्ह्यू घेणारे प्रदीप वाकोडीकर आपल्या सोबत आहेत.
विजय कुमारला प्रत्यक्ष कोणी पाहिलं नव्हतं, पण त्याची दहशत विजय कुमारची होती. पण त्यांनी गोरगरिबांची सहानुभूती मिळवली होती. रात्री बेरात्री गावात जायचं, तिथं एक सांस्कृतिक कार्यक्रम, गाण्याचे कार्यक्रम घ्यायचे आणि त्या माध्यमातून गावातून ज्वारी गावाच्या ग्रामस्थाकडून मागायची, ज्वारी मागायची, धान्य मागायचं आणि ते धान्य गोरगरिबाला तेच वाटून टाकायचं, सोबत काहीच घेऊन जायचं नाही. आणि त्यासोबत औषध राहायचं, काही गोळ्या, आपला पेन क्लिअरच्या गोळ्या, तर गोरगरिबाला वाटायचा. त्यामुळे गोरगरिबाला सहानुभूती वाढली होती. आणि काही त्यांचे आर्थिक व्यवहार करतात लोकांसोबत म्हणून देवराव पाटील भुसारे आपल्या कुपटीचे, तर त्यांचं अपहरण केलं आणि जुना पाण्याच्या जंगलात नेऊन त्यांची निर्घृण हत्या केली. आणि त्यांचा पद्धत होती एका देहाचे तीन तुकडे करायचे, कमरेपासून एक, गळ्यापासून एक. त्याच्यामुळे दहशत वाढायची. आणि देवराव पाटील भुसारे यांचं धड सापडलं आणि शेवटपर्यंत त्यांचं मुंडकं सापडलंच नाही. आणि त्या त्याच्यानंतर त्यांनी दुसरी हत्या केली, रामकृष्ण सोनटक्के, ते बायाचं शोषण करते त्याच्यावर आरोप करून दुसरा त्यांना हत्या केली. आणि त्याच्यानंतरची हत्या केली त्यांनी आपल्या दहीडच्या पुढे गाव कोणतं? वजरा. वजरा इथं गणेशोत्सव सुरू होता. त्यावेळेस गणेशोत्सवामध्ये रात्रीचे कार्यक्रम राहायचे, दंडार वगैरे प्रसिद्ध होते. त्या दंडारामधून त्यांनी दोन महिला आणि त्याचे दोन पुरुष यांचं अपहरण केलं. त्यातल्या दोन उपाध्ये आणि दुसऱ्या एकाची, त्या दोघांची त्यांनी हत्या केली आणि त्या बायला सोबत पळून नेलं. आणि महिलांना सोबत नेल्यापासून लोकांचा त्याच्यावर विश्वास वाढला. पोलीस प्रशासन सुद्धा त्याकडे नेमकं काय आहे हे पाहायच्या तयारीत राहत नव्हता. आणि लोकपत्राला मी नवीन वृत्तसंकलनाचं काम करत होतो. आमचे तेव्हाचे मुख्य संपादक एस एम देशमुख साहेबांनी आमच्यावर जबाबदारी दिली. आणि माननीय कमल किशोर कदम साहेब तेव्हाचे शिक्षण मंत्री, त्यांचा लोकपत्र होता आणि आमची लोकपत्राची टीम खूप मोठी होती. आणि त्यावेळेसच नेमक्या नव्वदच्या दशकामध्ये कारवाया सुरू झाल्या विजयकुमारच्या. आणि त्या विजयकुमारच्या कारवाया ज्या घटना घडल्या ते वृत्तसंकलनाची नवीन पत्रकार मला हौस होती आणि प्रसिद्धी दिल्यानंतर माझ्या वृत्तपत्राचा लोकपत्राचा खप मोठ्या प्रमाणात झाला. आणि योगायोगानं त्या विजयकुमारच्या भेटीचा माझ्या एका सहकार्यासोबत योग आला आणि त्यांनी मला जंगलामध्ये नेऊन आमच्यासोबत चर्चा केली, सगळं ते सांगितलं. त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही मी जे केलं, ज्या घटना घडवल्या ते जरूर छापा, पण माझ्याबद्दल खोटं अजिबात छापू नका, ते मी सहन करणार नाही. ते आम्हाला त्यांनी सांगितलं. आणि मी लोकपत्राला एक स्टोरी छापली होती, त्याचं नाव विजय कुमार म्हणतो मी नक्षलवादी नाही, खरा समाजसेवकच आहे. त्यांनी केलेल्या कारवाईचं सगळं आम्ही त्याच्यातून वर्णन केलं आणि त्या मुलाखतीनंतर राज्यभर खळबळ माजली. आणि पोलीस प्रशासन त्या काळामध्ये नक्षलवाद्याच्या भीतीमुळं त्याच्याकडे नेमकं काय आहे, लोक किती आहे, सगळ्या गोष्टी अननोन होत्या, हे लोकांना माहीत नसायचं आणि त्याची दहशत कायम होती. तो एवढा चपळ होता, रात्रीतून तीस तीस चाळीस चाळीस किलोमीटर प्रवास करायचा आणि आता इथं होता आता तिथे गेला, याच्यामुळं तो पोलिसाला अजिबात सापडायचा नाही. भीतीमुळं पोलिसही किनवटला ऍक्शन प्लॅन लागू झाला आणि त्याला शोध मोहीम सुरू झाली. किनवटला मोठा कॅम्प उघडला. एक सहाय्यक पोलीस अधीक्षकाची इथं नियुक्ती झाली किनवटला आणि जवळपास अठ्ठावीस शिकाऊ फौजदार याच्यात दाखल झाले. <clears throat> पण भीतीमुळं एस आर पीचे कॅम्प होते. फक्त दिवसा सकाळी दहा वाजता विजयकुमार शोधायला जायचं आणि पाच वाजता रस्त्यावरच वापस यायचं. तेव्हा आम्ही बातमी लिहिली होती की पिकनिकला गेल्यासारखं पोलिसांनी विजयकुमारची शोध घेत मोहीम घेतली तर विजयकुमार सापडेल कसा.
तेव्हाचे जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार जैन यांनी म्हण सांगितलं होतं, लोकांना विश्वास दिला होता, एकोणीसशे एक्क्याण्णवचा सूर्योदय विजय कुमारला आम्ही पाहू देणार नाही. त्याच्या कारवाया वाढत गेल्या. असं करत करत त्यांनी आपल्या किनवट माहूर तालुक्यातून जवळपास अकरा जणांची हत्या केली आणि त्यात निष्पाप लोकांची हत्या होत असल्यामुळं लोकांची त्याच्याबद्दल चीड निर्माण झाली. हे विनाकारण लोकांना मारते, त्याच्या उद्देशापासून ते दूर गेला. आणि आमची बातमी आली, पोलीस पिकनिक गेल्यासारखा ते शोध घेतात. आणि याच्यानंतर किनवटला तुबा देवदळे नावाचे अधिकारी आलेत, पोलीस अधिकारी. त्यांनी तालुकाभरात फिरून येथील जनतेला विश्वासात घेतलं, पत्रकारांना विश्वासात घेतलं. तुम्ही बातम्या जरूर लिहा, पण त्यात सत्यता पाहून लिहा आणि प्रशासनाला मदत करा असं पत्रकारांना आवाहन केलं. आणि त्यांच्या एकूणच याच्यावर आम्ही प्रभावित झालो आणि ही कारवाई कुठेतरी थांबल्या पाहिजे, लोकांची दहशत कमी झाली पाहिजे म्हणून आम्ही पण पोलीस प्रशासनाला चांगल्या प्रकारे मदत केली. परिणामी पोलीस प्रशासन कोम्बिंग ऑपरेशन आपल्या किनवट तालुका माहूर तालुक्याच्या जंगलात जाऊन फिरून त्यांनी सुरू केलं कोम्बिंग ऑपरेशन. आणि कोम्बिंग ऑपरेशनचा परिणाम असा झाला, तुमच्या पालेगुडा येथील तालुक्यातील काही युवक मंडळीला विश्वासात घेऊन विजय कुमार ला पकडण्यासाठी धर मोहीम सुरू केली आणि त्याप्रमाणे लोकांच्या सहकार्यामुळे विजय कुमार सापडला आणि विजय कुमार हा नवतालच्या टेकडीवर चकमकीत ठार झाला. आता त्यावेळेस चव्हाण साहेब, सिंदखेड पोलीस, धरमसिंग चव्हाण हे पोलीस स्टेशनचे इन्चार्ज होते, नंतर इन्चार्ज झाले. आधी ते या नक्षलवादी पथकात होते आणि याच सगळ्या लोकांच्या सहकार्यानं विजय कुमार हा चकमकीत नवतालच्या जंगलात पालायगुड्याजवळ ठार झाला.